नमस्कार. आज आपण साने गुरुजी आणि त्यांचं जे महत्वाचं पुस्तक आहे हो, श्यामची आई.
श्यामची आई.
तर आपल्याकडे याबद्दल आलेली काही माहिती, काही टिपणं आहेत.
नक्कीच.
त्यावर आपण आज बोलणार आहोत.
नक्कीच.
म्हणजे पांडुरंग सदाशिव साने, आपले साने गुरुजी, ते फक्त शिक्षक नव्हतेच.
नाही, अजिबात नाही.
लेखक, समाजसुधारक, स्वातंत्र्य सैनिक, बरंच काही. चला जरा या माहितीत खोलवर जाऊया.
अगदी बरोबर. आपल्याकडच्या नोंदी बघितल्या तर गुरुजींचा जन्म 24 डिसेंबर 1899चा आणि मृत्यू 11 जून 1950. आणि एक गोष्ट जी म्हणजे अगदी ठळकपणे दिसते ती म्हणजे गांधीजींच्या विचारांचा प्रभाव.
हो, त्याचा उल्लेख आहे बऱ्याच ठिकाणी.
स्वातंत्र्य चळवळ असो किंवा अस्पृश्यता निवारण, अगदी खादीचा प्रचार सुद्धा, या सगळ्या कामांमध्ये त्यांचा खूप सक्रिय सहभाग होता. आणि त्यांचं आयुष्य म्हणजे एकदम साधं.
साधेपणा आणि त्याग, बरोबर.
हो, साधेपणा आणि त्यागाचं प्रतीक असं अनेक ठिकाणी स्पष्ट म्हटले आहे.
आणि त्यांचं लिखाण, सुंदर पत्रे आहे, भारतीय संस्कृती आहे, ही पुस्तकं आहेतच, पण श्यामची आई हे या सगळ्यांमध्ये जरा जास्तच म्हणजे खास वाटतं की नाही?
हो.
या पुस्तकाबद्दल काय काय महत्वाचं आहे आपल्या स्रोतांमध्ये?
श्यामची आई हे मुळात साने गुरुजींचं आत्मचरित्रपर लेखन आहे, हे अगदी स्पष्ट दिसतंय.
अच्छा.
यात त्यांनी श्याम नावाच्या मुलाच्या भूमिकेतून स्वतःच्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्या आहेत, पण मुख्य फोकस म्हणजे केंद्रबिंदू ही श्यामची आई आहे.
आईवर आहे सगळा भर.
हो, तिचं प्रेम, तिचे संस्कार, तिचा त्याग, हे सगळं साधारण 29 प्रकरणं आहेत त्यात. आणि खूप म्हणजे खूप भावनिक आणि तरीही सहजपणे मांडलं आहे.
आणि रसाळपणे.
अगदी. अनेक विश्लेषक म्हणतात की हे पुस्तक म्हणजे फक्त आठवणी नाहीत, तर ती एका पिढीला घडवणारी मूल्य आहेत त्यामध्ये.
हो, आणि काही प्रसंग तर इतके इतके छान दिले आहेत. म्हणजे एका टिपणात वाचलं की घरात खूप गरिबी होती.
हो, होतीच.
तरीही श्यामच्या आईने त्याच्या शिक्षणात कधी खंड पडू दिला नाही. स्वतःच्या गरजा बाजूला ठेवल्या.
बरोबर.
आणि तो एक प्रसंग आहे बघा, श्याम खोटं बोलतो तेव्हाचा.
हो हो.
तेव्हा आई त्याला ओरडत नाही, तर किती प्रेमाने समजावून सांगते, सत्याचं महत्त्व पटवून देते.
बरोबर.
हे वाचताना खूप खूप छान वाटतं.
बरोबर. आणि हेच प्रसंग आईचा त्याग, तिची सचोटी, तिची सेवावृत्ती दाखवतात असं म्हटलं आहे.
हो.
आणि याच्याही पुढे जाऊन म्हणजे श्याम आजारी आईचे पाय चेपतो, तिच्याकडून नकळतपणे सत्य आणि अहिंसेचे धडे घेतो, गरिबीत पण कसा आनंदी राहायचं हे शिकतो. हे अनुभव वाचकाला एक वेगळ्याच पातळीवर घेऊन जातात.
खरंय.
एका लेखात तर असं म्हटलंय की हे पुस्तक म्हणजे मातृत्वाच्या उदात्ततेचं एक काव्यच आहे जणू.
वा.
हे केवळ एका आईचं चित्रण नाही, तर त्या काळातली मूल्य, तो कुटुंबातला जिव्हाळा याचं प्रतिबिंब आहे.
खरंय. आणि म्हणूनच कदाचित त्याचा प्रभाव एवढा पडला की त्यावर चित्रपट पण निघाला.
याची पण नोंद आहे आपल्याकडे.
हो, अगदी. 1953 साली प्र. के. अत्रे यांनी दिग्दर्शित केलेला श्यामची आई हा मराठी चित्रपट आला.
अच्छा, अत्रेंनी दिग्दर्शित केलेला?
हो, आणि विशेष म्हणजे त्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पहिला वहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता.
अरे वा, पहिला राष्ट्रीय पुरस्कार?
हो, ही माहिती आपल्या एका लेखामध्ये ठळकपणे दिली आहे. यावरून कळतं की या पुस्तकाचं फक्त साहित्यिकच नाही, तर सांस्कृतिक महत्त्व किती जबरदस्त आहे.
नक्कीच.
आणि हो, अजून एक गोष्ट, साने गुरुजींनी सुरू केलेलं साधना साप्ताहिक.
हो, साधना.
ते आजही त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत आहे, याचाही उल्लेख आहे.
म्हणजे त्यांचं कार्य आणि विचार हे वेगवेगळ्या रूपांमधून आजही जिवंत आहेत.
अगदी.
त्यांची शिकवण आजही तितकीच महत्वाची वाटते, नाही का? माणूस म्हणून माणसाशी माणसं समवागावे.
किंवा आई हे जगातील सर्वोच्च विद्यापीठ आहे.
हो, ही वाक्य आजही आपल्याला थांबून विचार करायला लावतात.
नक्कीच. आणि या सगळ्या माहितीवर विचार करताना एक प्रश्न मनात येतो. खरं तर आपल्या एका विश्लेषणात्मक लेखात तो अप्रत्यक्षपणे मांडला आहे.
कोणता प्रश्न?
की आजच्या या धावपळीच्या जगात जिथे कुटुंब संस्था, नाती, मूल्य सगळंच थोडं बदलताना दिसतंय.
हो, बदलतंय खरं.
तिथे श्यामची आईमध्ये जे आई मुलाचं नातं दाखवलं आहे, ते संस्कार, तो त्याग, हे आज आपल्याला काय सांगतं?
त्याची आजच्या काळात प्रासंगिकता काय, बरोबर?
हो, त्याची आजच्या काळात काय प्रासंगिकता आहे, हा खरंच एक महत्त्वाचा आणि विचार करण्यासारखा मुद्दा आहे असं मला वाटतं.